मंडळी, आपण विदर्भात पहिल्यांदा आलोय चंद्रपूर या ठिकाणी. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काही तालमी आहेत का, आपण ते उत्सुकतेपोटी स्टोरी ठेवलेली. मग या NIS coach सरांनी आपल्याला रिप्लाय दिलेला आहे. तर अशा तालमीला आलो आपण, आज या तालमीला भेट देणार आहोत. हीच तालीम आहे. पहलवान काय काय असणार, कोण असणार आहेत आणि प्रॅक्टिस काय असणार आहे. आता पहलवानांचं प्रॅक्टिस वर चालू आहे. इथं नेहमीप्रमाणे हनुमानजीची मूर्ती असते. हा मातीचा आखाडा आहे. तशी कदाचित जुनी तालीम असेल. जिम पण आहे इकडं साईडला आणि वर मॅट हॉल आहे. तर आपण तिकडे बघू. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
माता महाकाली यांच्या दर्शनासाठी पलवान Dnyaneshwarji Aswale, एक कुस्तीसाठी प्रसिद्ध असलेले, त्यांचे यूट्यूब चॅनल आहे त्यांचं. आज विदर्भाच्या दौरा असताना त्यांनी विदर्भात आल्यानंतर आपल्या विदर्भातील प्रसिद्ध असलेली कुस्तीसाठी प्रसिद्ध असलेली श्री जगद्गुरू व्यायामशाळेत त्यांनी आज भेट दिली. सर, सर्व कुस्तीगिराकडून, सर्व पदाधिकाऱ्याकडून तुमचे खूप खूप अभिनंदन. आल्याबद्दल सर तुमच्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद सर. असतील, कारण काय, सरांनी म्हणल्याप्रमाणे हा जो भाग आहे ना, टेम्परेचर जास्त आहे. मला वाटते 45च्या पुढं तापमान असणार आहे आणि एवढ्या उष्ण तापमानामध्ये पहलवानकी करणं खूप कष्टाचं आहे, कारण की अंगातनं घाम जाते, वरनं टेम्परेचर आणि जो काही आहार घेतात पहलवान त्याला ते सूट होत नाही. बॉडी म्हणजे म्हणावं तशी तयार होत नाही अशा उन्हामध्ये, टेम्परेचरमध्ये. तरी पण एवढ्या सुविधा नसून सुद्धा, या भागामध्ये वातावरण नसून सुद्धा आज पहलवानकी जोपासली जाते. सरांनी तर सांगितलेलंच आहे की या भागातील Vidarbhatil जी पहलवानकी आहे, मला वाटतं या भागात जास्त तालीम नसतील, कारण की मी पुसदकडनं इकडे येताना या भागामध्ये आता पश्चिम महाराष्ट्रात सर 50 किलोमीटरमध्ये एखादी तरी तालीम असते, रस्त्यानं जाताना असं कुस्ती केंद्र असतात, पण या भागात मला कुठंच दिसले नाहीत. मला वाटतं 250-300 किलोमीटरचा प्रवास केलाय, पण म्हणलं गावामध्ये एक स्टोरी ठेवल्यानंतर तुमचा रिप्लाय आला, मला वाटलं भारी वाटले बाबा या भागात सुद्धा तालीम आहे. तर कुस्ती हे प्रत्येक भागात पोचली पाहिजे. आणि सरांच्या माध्यमातून आज बरेचसे लहान मोठे पहलवान घडत आहेत. सरांनी सांगितले काही पहलवान या ठिकाणी मेडल घेतलेले पण आहेत. आणि अशा सर्व पहलवानांना शुभेच्छा. आणि सरांनी जे काय आज कष्ट करत आहेत, नोकरी वगैरे सांभाळून तुम्हाला प्रशिक्षण देतात, तर त्याचा तुम्ही पुरेपूर लाभ घेतला पाहिजे, फायदा करून घेतला पाहिजे. आणि आज मला या ठिकाणी येण्याचा योग आला, तुमच्या तालमीला भेट देऊन खूप चांगलं वाटलं. खाली मला वाटतं सर जुनी तालीम आहे. किती वर्ष जुनी तालीम आहे? 100 वर्ष, म्हणजे 100 वर्षाचा इतिहास तुमच्या चंद्रपूर जिल्ह्याला आहे. मला योगायोगानं देवीच्या दर्शनाला आलो तर तालमीला पण भेट दिली आणि मॅट व्यवस्था पण चांगली आहे, खाली जिम आहे. तर या संधीचं सोनं आपण पहलवानांनी केलं पाहिजे. आणि इथं माझा सन्मान केला त्याबद्दल मी खरोखर तुमचं सर्व पहलवानांचं, वस्तादांचं, सर्व मंडळींचं आभारी आहे. धन्यवाद.
आता या ठिकाणी पैलवानांचा सराव चालू आहे आणि सकाळी आणि संध्याकाळी असे दोन बॅच असतात. शाळेचे विद्यार्थी आहेत, त्यामुळे थोडं थोडं आपण यांचं थोडं प्रॅक्टिस घेऊ.
6, 7, 8.
NIS coach Suhas Bankar आहेत सर आणि त्यांना मार्गदर्शन करत असतात.
2, 3, 4.
या ठिकाणी बरेचसे मोठे पण पहलवान आहेत, त्यांचा सराव चालू आहे आणि वेगवेगळे डाव जे असतात मॅटवरचे ते सरांनी तर सांगतातच. आणि तालीम खूप स्वच्छ सुंदर आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आलो आणि NIS coach sir Suhas Bankar sir आहेत. आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मल्ल सराव करतात. सर, एकंदरीत तालमीमध्ये आता पहलवान किती आहेत?
सर नमस्ते सर. सर, मागील 100 वर्षापूर्वी जुनी आमची व्यायामशाळा आहे. आमच्या व्यायामशाळेत नेहमी 70 ते 80च्या जवळपास मुलं प्रॅक्टिस करतात. आता आम्ही समोरचा आमचा विचार आहे की मुलीचे बी तालीम ओपन करायची आहे. आमचे प्लॅनिंग चालू आहे. आणि मागच्या एक 10 वर्षापासून आमच्या व्यायामशाळेला राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्रात, विदर्भात आम्ही चांगलं पदक प्राप्त करत आहे. आणि समोर पण असेच चांगल्या प्रमाणात आम्ही मेडल प्राप्त करू.
आता मग कोणकोणते पहलवान तुमच्या इथं मेडल घेतलेले आहे, त्यांच्याबद्दल थोडं सांगा बा.
उत्तराखंड येथे झालेल्या वरिष्ठ राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत 60 किलो वजन गटात हितेश चंद्रभान सोनवणे यांनी महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व करून त्यांनी महाराष्ट्र संघाला कांस्य पदक प्राप्त केलं. चंद्रपूर जिल्ह्यातला हा एकमेव कुस्तीगीर आहे ज्यांनी चंद्रपूर जिल्ह्याच्या इतिहासात नोंद केली की पहिलं कांस्य पदक करू. त्यानंतर अहिल्यानगर इथं झालेल्या 19 वर्षाखालील शालेय कुस्ती स्पर्धेत यावर्षी 60 किलो वजन गटात ब्रॉन्झ पदक प्राप्त केलं. त्याच प्रकारे 19 वर्षाखालील, 20 वर्ष, सॉरी, 20 वर्षाखालील ग्रीको रोमन राष्ट्रीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेमध्ये वैभव चड्डुके यांनी ब्रॉन्झ पदक प्राप्त केलं. हे आमच्या व्यायामशाळेत आणि विदर्भात आम्ही मागील 5 वर्षापासून वरिष्ठ कुस्ती स्पर्धे म्हणजे 5 वर्षापासून कंटिन्यू चॅम्पियनशिप प्राप्त करत आम्ही सर. आणि चंद्रपुरात एक नावाजलेली व्यायामशाळा आहे. इथे कुस्तीसोबत मलखांब, लाठीकाठी आणि असं अनेक प्रकारचे आम्ही प्रशिक्षण दिले आहे त्यांनी. आणि ज्याचं आम्ही जे प्रशिक्षण देतात ते निःशुल्क प्रशिक्षण आहे. आमच्या व्यायामशाळेत कुठल्याही प्रकारचे शुल्क त्याच्याकडून आकारला जात नाही आणि मोफत आहे.
आता यांना राहण्याची सोय आहे का घरून येऊन जाऊन बरं, तशी व्यवस्था नाही आहे.
नाही सर, घरून, आम्ही घरून सर. त्याची व्यवस्था नाही. पुढे आम्ही ती व्यवस्था करू सर आम्ही.
बरोबर, नक्कीच नक्कीच. आणि या भागात असे मैदान वगैरे असतात का स्पर्धा असतो मैदान?
नाही सर, आमच्या ॲक्च्युअली काय असतं, महाराष्ट्र चंद्रपूर जिल्ह्यात स्पर्धा खूप कमी होतात आणि जे काही होतात म्हणजे एक दोन स्पर्धा होतात, जे आमच्या जिल्ह्यातले जे आमदार आहे किशोर जोरगेवार आहे यांच्या जे महाकाली महोत्सव मध्ये एक स्पर्धा असते, परत राज्यभरातील जे स्पर्धा होतात. मागच्या वेळी या स्पर्धेत सिकंदर शेख या स्पर्धेत प्रतिनिधित्व केलं.
आलेला. बरं.
आणि भरपूर स्पर्धा होतात सर.
बरेचसे लहान मोठे पहलवान आहेत. आता यांचं मातीमध्ये सराव असणार आहे. हौदामध्ये आहेत, बरेचसे पहलवान आहेत. थोडं घेऊ आपण. तर तालमीमध्ये हे बरेचसे पहलवान आहेत, यांचा सराव पण झालेला आहे. थोडं व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या प्रेक्षकांना पण इकडली तालीम कशी असते ते बघण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद. मंडळी, आपण तालमीला भेट दिली आणि तालमीकडनं जातोय महाकाली मंदिराकडं. जाताना बघू शकता तुम्ही चंद्रपूर शहरातील जुनी कमान, ऐतिहासिक अशी कमान आहे. ती सुंदर स्ट्रक्चर आहे आणि त्याच्या बाजूला असं जुनं मंदिरच आहे, ऐतिहासिक मंदिर आहे. बाबा, त्या साईडला मंदिर आहे, अंचलेश्वर मंदिर. मंडळी, आम्ही महाकाली मंदिराच्या दर्शनासाठी चाललोय आणि आजीकडनं फुलं घेतलेली आहेत आणि ईश्वरी आमची संस्कृती. चला, पहलवान आमचा झोपलेला आहे. तर मंडळी, आपण चंद्रपूरला आलेला आणि या व्हिडिओला येथेच विराम देतो. संस्कृती ईश्वरी. धन्यवाद.